नमस्कार, आज आपण भारतीय वंशाच्या अंतराळवीर महिला यांची माहिती बघणार आहोत. पहिल्या भारतीय अंतराळवीर आहेत कल्पना चावला आणि दुसऱ्या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर आहेत सुनिता विल्यम्स. या ठिकाणी सुनिता विल्यम्स यांचा फोटो आपल्याला दिसत आहे. नुकत्याच त्या आपली अंतराळ यात्रा पूर्ण करून परत आलेल्या आहेत. त्यांच्याबद्दल माहिती बघूया. सुनिता विल्यम्स यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 मध्ये युक्लिड येथे झाला. युक्लिड हे ठिकाण ओहिओ या प्रांतामध्ये आहे आणि ओहिओ हा प्रांत जो आहे अमेरिकेतील 50 प्रांतांपैकी एक आहे. या सुनिता विल्यम्स यांचे वडील हे भारतीय असून त्यांचं नाव दीपक पंड्या आहे. त्यांच्या आईचे नाव बोनी पंड्या आहे. त्याचप्रमाणे सुनिता विल्यम्स यांच्या पतीचे नाव मायकल विल्यम्स आहे. त्या 5 जूनला 2024 मध्ये अंतराळात गेल्या होत्या, 5 जून 2024 ला, आणि त्यांना परत यायचं होतं 26 जून 2024 ला, परंतु त्या परत आल्यात 18 मार्च 2025 ला. अशा पद्धतीने त्यांनी 286 दिवसाची अंतराळ यात्रा केलेली आहे. त्यामागचं कारण तसंच आहे, त्या बोईंग कंपनीच्या किंवा बोईंगच्या स्टार लायनर अंतराळयानात गेल्या होत्या आणि हेलियमच्या गॅस गळतीमुळे, हेलियम गॅस गळतीमुळे त्यांना त्या ठिकाणी जास्त वेळ थांबावं लागलं, जास्त दिवस थांबावं लागलं आणि नंतर त्या 18 मार्च 2025 ला परत आलेल्या आहेत. त्या ज्या यानानं गेल्या ते यान बोईंगचं स्टार लायनर अंतराळयान होतं आणि नंतर त्या स्पेस एक्सच्या ड्रॅगन स्पेसक्राफ्टच्या Q9 mission सोबत त्या परत आलेल्या आहे आणि त्यांनी 286 दिवस अंतराळात घालवलेले आहे. पृथ्वीभोवती 4576 प्रदक्षिणा पूर्ण केल्या अशा आणि आतापर्यंत सर्वाधिक स्पेस वॉक करणारी महिला सुद्धा सुनिता विल्यम्स ठरलेली आहे. 5 जून 2024 ला सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचले होते आणि 18 मार्च 2025 ला ते परत आले. ही मोहीम प्रत्यक्षामध्ये केवळ 8 दिवसांची होती, परंतु प्रत्यक्षात ती चालली 286 दिवस. या ग्रेट सुनिता विल्यम्स भारतीय अमेरिकन वंशाच्या अंतराळवीर आहेत. धन्यवाद.